हिवरखेड प्रजापिता ब्रह्मकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालय संचालित मुख्य ओमशांती शाखा येथे राम प्राणप्रतिष्ठा जन्मस्थानी उत्सव साजरा होत असताना सकाळी 12 ते 1च्या दरम्यान शाखा संचालिका ब्रह्मकुमारी रश्मी दिदीकडून रामनामाचा जप करून शिवबाबा की ज्ञान मुरली वाचन तसेच दीपोत्सव साजरा करण्यात आला. सतयुग अवतारी राम प्रभूच्या अयोध्या प्राणप्रतिष्ठा अनुष्ठान प्रसंगी रामराज्याची संकल्पना नरेंद्रजी मोदी हे सुद्धा परमपित्याची हुकूम मानणारी आत्मा असून प्रभू रामाची प्राणप्रतिष्ठा अनुष्ठान करण्याचे माध्यम परमपित्याकडून शिवबाबा भक्त मोदीजींना प्राप्त झाले, असे मत रश्मी दिदींनी व्यक्त केले. यावेळी कुमारी श्रेया पोके हिने अयोध्या राम आये है हे गीत संध्याकाळच्या मुरली व राम आरतीत रंगत आणली. शाखेत चाललेल्या राम आगमनासाठी स्वरूप मामनकर, मास्टर छोटू, उत्कर्ष नेरकर यांनी सतयुग येत आहे, रामयुग येत आहे, तर रेड्डी मॅडम यांनी प्रास्ताविकातून मेरे घर राम आये है गीत गात प्रास्ताविक केले. कार्यक्रमाचे संचालन बाळासाहेब नेरकर यांनी केले. रश्मी दिदीच्या अधिपत्याखाली पोलीस पाटील प्रकाश गावंडे ह्या दाम्पत्याकडून भवानी मंदिर येथे भागवताचार्य श्री आत्माराम महाराज वाकोडे यांचा शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. तर बालाजी मंदिरात राम लखन जानकी प्राण प्रतिष्ठा झालेले रामलल्लाचे पुरोहित संतोष महाराज वैष्णव यांनी या आरतीमध्ये सहभाग घेतला. मार्गावरील मंदिरात महाआरती प्रसंगी ब्रह्मकुमारी रश्मी दिदी सोबत असलेले ममता रेड्डी मॅडम, सौ अनिता नेवारे, पिंजरकर ताई, सौ मानसीताई, चंदाताई, अढियाताई, गंगूताई, इर्लरकरताई, बोडखेताई, भोंडेताई, देविदास इखार, मनोहर दुतोंडे, विलास झगडे, मोहन मानसेता, गजानन पिंजरकर, गजानन येऊल, रमेश येऊल, महेश मामनकर, सौ जानकी मामनकर, डांगेताई, सौ रेखातेताई, ज्योत्सनाताई, सवेदाताई, नंदाताई फोपसे यांचीसुद्धा या ठिकाणी उपस्थिती होती. MCN news मराठीकरिता बाळासाहेब नेरकर, हिवरखेड.